नित्यपाठ व पारायण विधी. श्री शिवलीलामृत कथासार या ग्रंथाचा नित्यपाठ व त्याचे पारायण याविषयी काही मार्गदर्शक सूचना आपण पाहणार आहोत. रोज सकाळी अंघोळ करून ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून कपाळावरती भस्मतिलक लावावा. घरातील देवांना नमस्कार करून एक अध्याय वाचावा. 15 दिवसात एक आवर्तन होते. या दिवशी शंकराला दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वेळ मिळताच शिवमंदिरात जाऊन दर्शन करून यावे. ब्राह्मणाला 11 रुपये दक्षिणा द्यावी. काही कारणास्तव अध्यायाचे वाचनात खंड पडला तर तो अध्याय पुढील आवर्तनात वाचून पूर्ण करावा. म्हणजे 15 दिवसात एक आवर्तन हा क्रम चालू राहील. ज्यांना ग्रंथ वाचन शक्य नाही त्यांनी या ग्रंथातील 15व्या अध्यायात दिलेल्या नित्यपाठाच्या 42 ओव्या श्रद्धेने वाचाव्यात. त्यामुळे शिवलीला अमृत ग्रंथाच्या पारायणाचे पुण्य मिळते. या ग्रंथातील 11व्या अध्यायाचे महात्म्य विशेष आहे. तो नित्य एकदा व ज्यांना शक्य आहे त्यांनी त्रिकाळ वाचावा. या पाठनरूपी सेवेने एकदश रुद्र प्रसन्न होतात. रुद्राध्याय पाठनाचे पुण्य मिळते. 1000 कपिला गायी दान केल्याचे पुण्य मिळते. अध्याय वाचून झाल्यावर ओम नमः शिवाय या मंत्रांचा माळेवर 108 वेळा जप करावा. कल्याण होते. शिव उपासनेसाठी सोमवार, त्रयोदशी, प्रदोष, शनिप्रदोष हे पर्वकाळ मानले जातात. त्यावेळी उपवास करावा. नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा, ओम नमः शिवाय या षष्टाक्षरी मंत्राचा किंवा त्र्यंबक यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षी ममामृता या मृत्युंजय मंत्राचा एक माळ 108 किंवा 10 माळ 1080 जप करावा. जप करण्यास काही अडचण असल्यास जप करू नये. या सेवेने सर्व इष्टकामना पूर्ण होतात. शिव उपासनेसाठी जे उत्तम पर्वकाळ सांगितलेले आहेत त्या दिवशी शिवपूजन, यथाविधी अभिषेक, शिवदर्शन, शिवमंत्रांचा जप, शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण, स्तोत्रपठन, उपोषण, जागरण व शिवभजन यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्यातील अडचणी, महासंकटे, दुर्धरोग, अपमृत्यू, दुःख, दारिद्र्य, कर्ज, गंडांतर यांचे निवारण व्हावे, जीवनात सर्वार्थाने सौख्य लाभावे म्हणून श्री शिवलीलामृत कथासार या ग्रंथाचे पारायण करावे. आरंभ हा सोमवारी करावा. एकच पारायण सोमवारी, 7 दिवसात 7 पारायणे, 42 दिवसात 7 पारायणे, प्रत्येक श्रावणी सोमवारी एक पारायण, शनिप्रदोष शिवरात्री या पर्वकाळी 3 पारायणे, सप्ताहात पारायण सोमवारी प्रारंभ करून रविवारी समाप्ती करावी.
पारायणाची संकल्पना. घरातील शिवप्रतिमेला 11 बेलपत्रे वाहून नमस्कार करावा. श्री शंकराला आपले नाव सांगावे. तिथी आणि वार यांचा उच्चार करून म्हणावे, हे कैलासनाथ, मी या उद्देशाने तुझे महात्म्य सांगणाऱ्या श्री शिवलीलामृत कथासार या ग्रंथाचे याप्रमाणे पारायण किंवा पारायणे करणार आहे. ही उपासना माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्यावी आणि मला इष्टफल द्यावे अशी मी विनंती करते, प्रार्थना करते. पारायण विधी. पारायणदिनी सुचित्रीभूत होऊन ओम नमः शिवाय असा उच्चार करून भाळी पांढरे गंध व भस्मतिलक लावावा. घरातील देवांची पूजा झालेली असावी. देवांना व घरातील वडीलधाऱ्यांना वंदन करावे. कुलदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, इष्टदेवता व श्री गुरुचे स्मरण करावे. चौरंगावर शुभ्र वस्त्र घालून त्यावर शिवप्रतिमा मांडावी. शिवाची पंचोपचारे पूजा करावी. शिवपूजेत पांढरी फुले, बेल, शुद्ध जल व दूध यांचे फार महत्त्व आहे. मग ग्रंथाची पूजा करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करून ग्रंथ वाचन करावे. अखंड पारायण करणाऱ्यांनी 7 अध्यायानंतर थोडी विश्रांती घ्यावी. देहधर्म आवरावे. अल्पोहार करावा. हात, पाय व तोंड धुवून पुन्हा आसनावर बसावे. पाठ पूर्ण करावा. वाचन झाल्यावर आरती करावी. रात्री शंकराला जेवण्याच्या पात्राचा नैवेद्य दाखवावा. ते अन्नप्रसाद म्हणून स्वतः सेवन करावे. पारायण पूर्ण झाल्यावर उद्यापन म्हणून त्याच दिवशी शिवमंदिरात जावे. शंकराला एक कलश पाण्याने अभिषेक करावा. 11 बेलपत्रे व्हावीत. या यथाशक्तीने तांदूळ व द्रव्य अर्पण करावे. ब्राह्मणाला किंवा शिवसंप्रदायी साधूला 11 रुपये दक्षिणा व शुभ्र वस्त्र दान करावे.